नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे डीमार्ट रोड टच चाळीस बाय एकशे पंचावन्नचा दोन रोडचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट बारा हजार रुपये पर स्क्वेअर फूट मालक सांगत आहेत, निगोशिएबल आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे या ठिकाणी बघू शकते रोड टच लोकेशनला खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना करा प्लॉटचं एक्झॅक्ट लोकेशन आणि साईज आणि लोकेशन हे पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी बघू शकते. आजूबाजूचं लोकेशन तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. ह्या रोड टच आपल्याकडे एक खुल्ला प्लॉट आहे, दोन रोड आहेत. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. समोरील बाजूला बघू शकताय हा मेन हायवे रोड आहे, जो की डीमार्टकडे जाणारा रोड आहे. जो डीमार्ट लातूरचा डीमार्ट आहे, लातूरचा डीमार्ट ते नवीन रेणापूर नाका या लोकेशनमध्ये जो हायवे आहे, जो की गरुड चौकाकडे जातो, तर डीमार्टपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आणि रोड टच प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. अशा प्रॉपर्ट्या सहसा लवकर विक्रीसाठी येत नाहीत. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. छोट्या मोठ्या व्यवसायासाठी पाहिजे, कमर्शियल अपार्टमेंट, कमर्शियल तुम्हाला बिल्डिंग बांधण्यासाठी खूप चांगला प्लॅन आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.